अपघातग्रस्ता साठी देवदूत ठरले आमदार प्रताप अडसड, जखमींना नेले आपल्या वाहनात. अमरावती चांदूर रेल्वे रोडवर एका ट्रक चालकाने कारला चिरडले. या अपघातात दोन लहान मुले व एक महिला व दोन ज्येष्ठ पुरुष जखमी झाले. यावेळी रस्त्याने जात असलेले आमदार प्रताप अडसड जखमींसाठी देवदूत ठरले. आपल्या वाहनातून जखमींना अमरावती खाजगी रुग्णालयात दाखल केले. ही घटना शनिवार दुपारी 3:30 वाजता वाघामाई मंदिराजवळ घडले. अमरावती येथील काही भाविक आज दर्शनासाठी सावंगा विठोबा येथे चारचाकी वाहनाने गेले. अमरावतीकडे जात असताना एका ट्रकने चारचाकी वाहनाला धडक दिली. त्यात चार वाहनातील 5 जण गंभीर जखमी झाले. घटनास्थळी जखमी पडले होते. आमदार प्रताप अडसड हे आपल्या धामणगाव रेल्वे मतदारसंघात जात असताना घटनास्थळी थांबले. ही भीषण घटना पाहून पोलीस प्रशासनाला तात्काळ कळविले. यावेळी कोणाचीही वाट न पाहता स्वतःच्या आपल्या गाडीत घेऊन जाऊन या रुग्णांना खाजगी दवाखान्यात दाखल केले. Vidharbha Today News Santosh Waghmare, Dhamangaon railway.